रंगांची उधळण करत गगनबावडा आणि panhala तालुक्यात रंगपंचमी उत्साहात साजरी करण्यात आली. एकमेकांवर मनसोक्त रंग टाकत आणि संगीताच्या ठेक्यावर नाचत तरुणाईनं रंगपंचमी साजरी केली. गगनबावडा तालुक्यातील गगनबावडा, सांगशी, सैतवडे, पागारकरवाडी, असळज, खोकुर्ले, मांडुकली, मार्गेवाडी, मणदूर, निवडे, साळवण, तिसंगी, साखरी, मुटकेश्वर, लोंघे गावामध्ये सकाळपासूनच रंगपंचमीची लगबग सुरू होती. युवक वर्ग गटागटांना फिरत एकमेकांना रंग लावत होता, तर तालुक्यातील प्राथमिक शाळेत शिक्षक वर्गासह बालचमूही रंग उधळण्यात मग्न असल्याचं पाहायला मिळालं. अनेक ठिकाणी पाण्याचे फवारे सोडण्यात आले होते. काही ठिकाणी गाण्याच्या तालावर तरुणाई थिरकताना दिसत होती. गगनबावडा हा निसर्ग संपन्न तालुका असल्यानं पर्यटकांनीही गर्दी केली होती. रंगपंचमीच्या अनुषंगानं गगनबावडा पोलिसांनी निवडे, साळवण आणि गगनबावडा या ठिकाणी नाकाबंदी करून पर्यटक तसंच हुल्लडबाज तरुणांवर करडी नजर ठेवली होती. गगनबावडा तालुक्यात होळी आणि रंगपंचमी उत्साहात साजरी करण्यात आली. panhala तालुक्यात रंगांची उधळण करत रंगपंचमी मोठ्या उत्साहानं साजरी करण्यात आली. सकाळपासूनच बालचमूसह तरुण वर्ग एकमेकांना रंग लावत रंगांची उधळण करत रंगपंचमीचा सण साजरा करत होता. काही ठिकाणी तर डीजेच्या तालावर तर काही ठिकाणी पाण्याचे फवारे उडवत रंगपंचमी साजरी करण्यात आली. महाविद्यालयीन युवतींनी देखील उत्साहात रंगपंचमी साजरी केली. एकूणच रंगांची उधळण करत रंगपंचमीचा सण panhala तालुक्यात उत्साहात साजरा करण्यात आला.